आता नवरात्र सुरू आहे आणि मळगंगे मातेचे नऊ दिवसाचे कशा प्रकारचे कार्यक्रम असतात इथे?
इथं सकाळी पहाटे चार ते सहा साडेसहापर्यंत काकडा भजन होतं. काकडा भजनाला पंचक्रोशीतील गावातील जे संपूर्ण जे वारकरी आहेत ते आवर्जून उपस्थित राहतात. सहाच्या नंतर पूजेला सुरुवात होते. पूजा एक तास चालते. शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केली जाते आणि दारीला देवीला स्ना पंचामृताने आंघोळ घालून पुसून व्यवस्थित साडी म शिवून घेतलेली आहे आम्ही, ती व्यवस्थित नेसवतो. खाली जे तांदळ आहेत त्या तांदळासुद्धा साड्या व्यवस्थित आहे, त्यांना तो चांदीचे मुकुट आहेत ते बसवले जातात. आरती केली जाते. इथं महाप्रसाद होतो. दर पिंपरीपाडा पंचक्रोशीत जे मळे आहेत, पेटकरपटा असेल, गाजरपटा असेल, खारामणा असेल, जांभळपटा असेल, दुर्गुटपटा असेल, या मळ्यां हा गावठाण मळ्यां मिळून आहे ना काही दानशूर व्यक्तींनी पुढाकार घेऊन खिचडीचा महाप्रसाद सुरू केलेला आहे.
गावठाण.
सकाळी दोनशे अडीचशे लोकांचा महाप्रसाद खिचडी बनवली जाते.
अर्ध्याच्या वेळी.
हा, आरतीच्या वेळेला. आणि संध्याकाळी साडेसातला आरती होती. त्यावेळेस कमीत कमी पाचशे लोकांना खिचडी बनवली जाते. मग लोक संपूर्ण संपूर्ण मंदिर संपूर्ण फुल असतं, म्हणजे गर्दी असते आणि लोक श्रद्धेने आवडीने येतात.
हे संपूर्ण हा परिसर पूर्ण.
जरी पाणी पाऊस असला, बिबट्याचा म, भीती आहे, पण अ, त्याला न जुमानता लोक काही बायको येतात, गाई गाडीने येतात, काही पायपा येतात. सगळ्यांकडं महिलांची जास्त उपस्थिती असते आणि सगळ्यापोटी सगळे येतात आणि खिचडी सगळ्यांना मिळते.
महिलांची महिलांची जास्त गर्दी.
म्हणजे कसं ते प्रत्येकाच्या घरी असतेच, पण देवीचा प्रसाद प्रसाद अ, म्हणून थोडी का होईना सगळेजण घेतात आणि खिचडीचा महाप्रसाद मोठ्या प्रमाणात.
प्रसाद, हां.
जागर नसतो, सकाळी डायरेक्ट पहाटे काकडा भजन असतं.
काकडा
ही म्हणजे आमच्या पिढीच्यात माझी आमची तिसरी चौथी पिढी, आमचे आजोबा पंजोबा त्यांचे आमचे वडील, त्याच्यानंतर मी आणि मग आता माझ्यानंतर माझी मुलं, म्हणजे आज पाचवी सहावी पिढी आम्ही परंपरेने देवीची पूजा पूजा करतो.
हे जागृत देवी आहे
हे जागृत देवस्थान आहे. ह्याच्यात गावकऱ्यांचा सह हरिहरांनी सहभाग असतो.
पूर्ण.
कोणतं कार्य असो, मग चैत्र पौर्णिमा असो, यात्रा असो, काही असो, गावकरी मोठ्या संख्येने सहभाग घेतात आणि कार्यक्रमाला शोभा वाढवतात.
रोजची आरती असते, संध्याकाळी खूप लोक असतात.
हा खूप असतात.
आणि आत्ताच दसऱ्याचा कार्यक्रम कसा असेल?
दसऱ्याचा कार्यक्रम तर नंतर इथं आता कसं असतं, सगळे आमचे जे मानकरी असतात, आमचे जे भगत लोक आहेत त्यांचे देव पालखीत असतात, गट बसला जातो. प्रत्येक दिवशी माळ असते, सहा सहा पाचव्या दिवशी जास्त गर्दी असते, सातव्या दिवशी जास्त गर्दी असते. इथं सातव्या माळेला आहे दुपारी दोन ते चार महिलांचं शब्द दुर्गा सप्तशतीचं पारायण असतं. जवळजवळ शे दीडशे महिला उपस्थित असतात, नित्याने उपस्थित असतात.
नित्याने.
मग त्यासाठी तुमच्यासारखे दानशूर पुढे येतात, समजा रोहित खरगे असेल, आपले प्रमोद.
लगेच टाकून दे. देतात, कोणी चहा देतं, म्हणजे महिलांचा आदरातिथ्य चांगल्या पद्धतीने केलं जातं दुपारच्या वेळेला सुद्धा.
दुपारच्या वेळी सुद्धा. आता इथं ते सगळे पालखीत देव पाहिले मी, मग त्याचं काय महत्व काय?
हम्म, हम्म. ते आमचे जे भगत लोक आहे ती जुनी आमच्या आजोबांच्या पंजोबांपासूनची परंपरा आहे.
हां,
ते आमचे देव इथं घट बसण्यात येत असतात, सगळ्यांचे असतात, जे भगत लोक तेवढ्यांचेच असतात.
सगळ्यांचे नऊ दिवस.
हा, किंवा आता समजा तुमच्या घरी काही प्रसंग आहे, दुःखद घटना घडली किंवा कोणाची सुतक असेल किंवा अन्य काय प्रकार असेल, मग त्यावेळेला मग त्यांना घरी बसवता येत नाही ना, मग ते मंदिरात आणून देतात, त्याच्यासाठी ते तेल बेल आणून देतात, समय देतात, असं असा कार्यक्रम केला जातो पूर्णपणे.
हां, त्यावेळी हे सुतक सुतक त्यावेळी सगळे देव पूर्णपणे असं.
हां
तुमच्या आता ही पाचवी पिढी आहे.
हा पाचवी पिढी.
तुमच्या खापरपंजोबांचं काय नाव?
हा, त्यांचं ना नामदेव होतं,
हां, त्याच्यानंतर त्यांच्या हां हां हां
त्याच्यानंतर नाही माहिती. त्याच्यानंतर तुकाराम, तुकाराम नंतर चिमाजी, चिमाजीनंतर गणपतराव, गणपतराव राजकुमार, राजकुमार नंतर किरण.
हां, असे सगळे पाच पिढ्या आहेत
हा हा आणि मला एकट्याला दिवस माने असं काय भाग नाही. आमचे दुसरे भगत आहेत त्यांना आहे, मग त्याच्यामध्ये देवराम कुटे असतील, अनिल कुटे असतील, विजय धोंडीबा कुटे असतील, त्यांना सगळ्यांना मान आहे, सगळ्यांचा मान आहे.
सगळ्यांचे, सगळे आहेत. हां, सगळ्यांचा म्हणजे प्रत्येकाचं एक एक वर्ष असं
हा, एक एक वर्ष असतं. मीच एकटा पुजारी असं काय भाग नाही, सगळे पुजारी.
सगळे कुठे पुजारी सगळे.
हा, आमचे जे भगत लोक आहेत ते सगळ्यांना पूजेचा मान आहे. लगेच टाकून दे.